नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशनला आहोत आणि आपल्या निराधार शोध मोहिमेअंतर्गत आता आपल्याला हे बाबा सापडलेले आहेत आणि हे आपल्या वृद्धाश्रमामध्ये यायला तयार आहेत. त्यांचं म्हणणं पडतंय की आता ते कमवत नाही आहेत, त्याच्यामुळे घरचे पण त्यांना विचारत नाही आहेत आणि जवळजवळ एक महिन्यांपासून हे बाबा घर सोडून बाहेर आहेत. तर बाबा, तुम्हाला यायचंय ना आमच्याबरोबर वृद्धाश्रमात राहायला?
नक्की नक्की नक्की.
नक्की?
फक्त ताई मला कपड्याला ते व्यवस्थित द्या, माझे मी धुईल ले बाय बाय.
हो. नाही, रडू नका तुम्ही, असा हात पण जोडू नका. असून मुलं सांभाळत नाहीत म्हणालात तुम्ही.
मग काय,
किती दिवसांपासून बाहेर आहे तुम्ही?
एक महिना होऊन गेला, एक महिना.
एक महिना होऊन गेला. मग घरच्यांना माहिती का तुम्ही कुठे आहे ते? नाही माहिती. मग घरचे आता तुमचं पोलीस कंप्लेंट वगैरे केली असेल की त्यांनी शोधायला? नाही, नाही करणार.
काय करणार ते?
तुम्ही मुलांना सांगितलं तुम्ही कुठे गेला तरी चौकशी करायची नाही?
माझ्या बायकोला माझ्या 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 खायचं फक्त, मग काय करायचं सांगा?
लोकांकडे मागून खाता.
काम कर
पण तुम्ही तर चांगल्या पोस्टला होते ना मुंबईला?
होतो पण ग्रामान फिरलं सगळं संपलं.
हो ना. कोणत्या पोस्टला होते तुम्ही?
मी तिथं clerk clerk post clerk
clerk. कुठे, मुंबईला?
हां.
मग यायचं का तुम्हाला आमच्या बरोबर?
तुम्ही मला सांभाळून घेतलं तुमचं काय?
आम्ही सांभाळतो, आम्ही सांभाळतो, शेवटपर्यंत सांभाळू. बस मग तर झालं. यायचं का तुम्हाला?
हां
हां, चला मग. बाबा, मग तुम्ही असं रेल्वेतनं फिरलात म्हणालात महिनाभर, इकडून तिकडे तिकडून इकडे, मग पिशवी वगैरे काय नाही तुमच्याकडे?
हां हां मग काय, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही नाही.
कपडे काहीच नाही? मग तुम्ही रागाने घरातून बाहेर पडलात का? म्हणजे परिस्थितीच तशी उद्भवली असेल ना.
म मनस्थिती मनस्थिती स्व स्वास्थ्य ठीक राहिलं ना. वारंवार तुम्ही चोच मारलं कुठल्या माणसाने, चोच मारायची, तोच टेन्शन द्यायचं, मग काय होणार सांगा मॅडम.
हो ना. नाही, कारण तुमचे कपडे इतके खराब आहेत, महिना झाला तुम्ही कपडे पण नाही बदलले. कसे राहिले असणार तुम्ही कुठं कुठं?
तुम्हाला माहिती म्हणून सांगतो ताई, परमेश्वर मा भरोसा. मी चिंतन करत असतो, चिंतन. मी स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी चिंतन करतो असतो.
हां,
मी धार्मिक प्रवृत्ती माणूस. मॅम, मला कपडेला ते व्यवस्थित करा, मा माणसा माणूस बनवा फक्त बघा.
आम्ही ते त्याची काळजी करू नका, तुम्ही छान राहा तिथं, कुठला तरी वाईट विचार करू नका.
मी नाही नाही, वाईट वाईट विचार केला असता ताई मी दिसलो पण नसतो.
हां, आणि हो हो, खरं आहे ना.
मी तो माणूस नाही, माझं जर ज्ञान बुद्धी हे सगळे.
किती शिकलात तुम्ही?
मी माझी दहावी शिक्ष शिक्षण एस एस सी पास.
जुनी दहावी.
हां, एस एस पास.
हम्म. आणि क्लार्क म्हणून काम केलं ना तुम्ही?
ए पी एम सी मार्केटमध्ये काम केलं.
कोणत्या मार्केटमध्ये?
मुंबई कृषी बाजार समिती.
हो का?
हो.
मुंबई कृषी बाजार समितीमध्ये केलंय काम. बापरे. आणि मग आता सगळं तुम्ही ते सगळं कमवलं आणि मग मुलांना दिलं का?
नाही नाही, ते कमळ काय काय ठिकाणी काय वेळ उद्ध्वस्त पण झालं ताई. मी व्यवसाय करतो, त्या व्यवसायात उद्ध्वस्त झालं.
असं झालं का?
हा, बुडाला.
व्यवसायात बुडालात तुम्ही.
त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी आपलं ग्रमन फिरलं ना.
हम्म हम्म.
मग अनप अनपेक्षित काय गोष्टी मुलाबाळाच्या विरुद्ध, मनाविरुद्ध झाल्या. मग त्यांना त्यांनी असं मला तुम्हाला सांगितलं, मला टोचन करायचं, चोच मारायचं काम करत राहिले.
हां.
त्यात बा सोबत बायकोसुद्धा. कुणाचं बोलायचं मागे नंबर नाही, कुणाचा नंबर नाही माहीत नाही ठेवलं सुद्धा नाही, खिशात कागद नाही, तंबाखू काय काय कुणाचं नाही ठेवलं.
नंबर पण नाही ठेवला मुलांचा.
मला पाठ पण नाही, नंबर मला ठेवलं पण नाही.
तुम्हाला घरीच जायची इच्छा होत नाही.
अजिबात अजिबात नाही.
पण मग आता तेव्हा ते शोधत असतील ना तुमच्या घरचे नातेवाईक?
काय नाही, मला कोण नाही शोधणार ते. ताई तुला मा तुमच्या माझ्या बहिणी मुलीसारखे तू, त्यांनी शोधायचं सोडून दिलं. मी त्याला सांगून टाकलेलं आहे, मी एकदा घर सोडलं कोणी माझी चौकशी करायची नाही, कारण मला एवढा तुम्ही त्रास दिला. उद्योग का माझं बोलल्यामुळं तुमच्यासारखे चार मित्रमंडळी बस बसलो, का गेला तिथं, का गेला इकडं, काय गेला तिकडं, जायचं कुठं मी? मी याचा भामटा चोर भामटा असतो ताई. तुम्हाला मी सांगितलं, मी मागून काढलं सोरं करणार माणूस नाही, मागून खाणार माणूस. दोन रुपये नाही तर मागत लाज नाही वाटलं तर काय विचार करा सांगा.
तर आहेच आहे. चला मग आपल्या आश्रमातच राहा तुम्ही. तुम्हाला जर वाटलं की नाही बाबा आता आपल्याला नाही तर आवडत आहे, पण बाबा शक्यतो कुटुंबामध्ये कसं होतं ना, या इकडे, इकडून जाऊया या बाबा.
आता
शक्यतो आहे ना कुटुंबामध्ये राहिलेलं कधी पण चांगलं, पण कुटुंबातच जर तुमचे हाल होत असतील तर मग कसं आम्ही म्हणणार ना तुम्हाला.
नाही नाही,
आमच्या इकडे तर शंभर आजी आजोबा आहेत आमच्या वृद्धाश्रमामध्ये.
मी काय तुला काय सांगतो, मला एक परिवार मिळाल्यासारखं वाटतं, परिवार परत राहिल्यासारखं.
हम्म.
माझं
ते म्हणतात की आपल्याला म्हणजे त्यांना एक परिवार मिळाल्यासारखं वाटेल आपल्या वृद्धाश्रमामध्ये आले तर. खरंच परिवारासाठी तुम्ही एवढे आतुरलेले आहात का? हम्म?
माझ्या घरच्या नाही,
घरच्यासाठी नाही.
कारण मला तेवढं टॉर्चर केलं त्यांनी.
जाऊ द्या, आता आपण विचार नाही करायचा मागचा, आता आपण आत्ताच काय ते बघूयात. चला आपण होळीचा सण आहे, सर्वत्र होळी साजरी केली जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म परवा धुलीवड आहे, सर्वत्र रंगांची उधळण होईल. मग तुमच्या आयुष्यामध्ये हे सर्व ऐकून खरंच मन अक्षरशः खिन्न झालं आमचं. हम्म सगळीकडे आनंदी आनंद आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये असं पाहून खूप वाईट वाटलं आम्हाला ऐकून. बाकी काय नको बाबा, शेवटी काय आधार लागतो माणसाला माणसाचा, बरोबर आहे की नाही? पैसा उपयोगी पडतो का बाबा, सांगा तुम्ही मला?
काहीच नाही, काय नाही.
पैशाने सगळं नाही विकत घेता येत. हम्म आणि आई वडील तर कधीच आयुष्यात घेता येत नाहीत. ज्यांनी तुमच्याबरोबर असं केलंय ना बाबा, त्यांना देव नाही सोडणार हो. हम्म एक ना एक दिवस देव त्यांना जाणीव करून देईल की आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ काही नसतं आणि आपण कसे वागलोय आपल्या आई वडिलांबरोबर, बरोबर आहे की नाही बाबा?
तुम्हाला मी ह्या सेवा, आम्ही सेवा दिल्यात लोकांना. असंच आपण चोऱ्या माऱ्या करला ना, तुम्हाला पहिले सांगितलं ताई, मी भीक मागतो, भीक मागून खायला पण चोरी केली नाही.
हो ना, खरंय बाई. तिथं चोरून आलात का इकडे?
हो कर्ज
आणि आता मुंबईलाच फिरत होतात का? का सगळीकडे जात रेल्वेने जात होते?
हा, जिकडं मला मनात येईल तिकडे जायचं मी.
बापरे.
पंढरपूर, तुळजापूर सगळं केलं मी देवधर्म. रिलेटिव्ह लोक असे मतलब पुरते जवळ येतात ना, आपण बदनाम, आपण उलट बदनाम करतात. आज तुमच्याकडं आमच्याकडं आलं तर आमच्याकडं आला, आपण त्यांच्या कधी पात्र बदनाम मागता सुद्धा तुम्हाला बदनाम करतात.
हो ना. मग तुम
कसं कसं जायचं कोणाकडे,
मग तुम्ही ठरवलं का त्यांच्याकडे जायचंच नाही, असं ठरवलं का तुम्ही?
कुणाकडे नाही जायचं मला ठरवलं. मग ठरवलं नसतं तर मी गेलो नसतो तिकडे, कोणाकडे तर गेलो असतो. ठरवलं म्हणजे नाही म्हणजे नाही.
आत्ता बरोबर मध्यरात्रीचे अडीच वाजलेले आहेत आणि आता आपण ह्या बाबांना पोलीस स्टेशनला घेऊन जाऊयात आणि आपण तिथे ह्यांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये आपण घेऊन चाललो तसं पोलिसांना सांगू. हम्म चला तर मग आता आपण जाऊयात. हां, या या बाबा, या, बसा.
असंच.
मला माणूस बनव फक्त तू साहेब.
नाही नाही नाही, रडू नका तुम्ही.
मला फक्त माणूस बनवा.
माणूस बनवायचं ना, बनवू बाबा.
कसं तुला सांगतो, मी असं साहेबांसारखं राहणार मग स्टँडर्ड माणूस आहे.
हम्म.
आनंद लोकांनी हेल्प केलं आपल्याला.
दीड एकर जमीन आहे. हम्म.
मला या पोराबाळा लोकांचं काही लागलं लागलं, बायको सुद्धा नाही लागलं. म्हणलं भाऊ तर आहे तर विका. त्या मुलाला म्हणलं तुला घर कर, तुझ्यावर काय कर्ज असेल तर मोकळं निवृत्त होईल. कधीच खरं बोलत गेला नाही.
बाबा आता रडायचं नाही, आता जगायचं,
बोला. येस,
बरोबर की नाही?
होय.